श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणती चौदा कामे आहे जी करायची नाहीत. जर आपल्याकडून चुकूनही ही चौदा कामे झाले तर आपल्या उपवासाचं फळ आपल्याला मिळत नाही. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह असतो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते आपल्या विठुमाऊलीच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या टाळ मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरामध्ये दाखल होतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. यंदा आषाढी एकादशीचा सण सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारी असणार आहे. आपण हिलाच देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणतो. या महिन्यामध्ये देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्री विष्णू निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास सुरू होतो, आषाढ महिना सुरू होतो. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावरती उठावं. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावं. सकाळीच गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम रा रामाय नमः या मंत्रांचे आपण या कालावधीमध्ये नामस्मरण करायला हवं. सूर्यदेवाला चातुर्मासामध्ये रोज जल अर्पण करायचं आहे. सूर्यमंत्राचा जप करायचा आहे. तसेच आदित्य हृदय स्तोत्र पठण या काळात शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत हा महिना खास मानला जातो. दान असेल, यज्ञ असेल, व्रत असेल, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे सुद्धा या कालावधीमध्ये शुभ मानलं जातं. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फळे प्राप्त होतात. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्यांचे मुहूर्त नसतात. तर या चार महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी काय करावे आणि काय नाही याची माहिती करून घेणं फारच गरजेचं आहे. काय करावे आणि काय नाही. व्रत पाळावे. या दिवशी फक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण करावं आणि त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. या दिवशी जे उपवास कर करत नाही त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार पदार्थ, मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर त्यांना धान्याचे सेवन करू शकता.
या दिवशी उपवास असो वा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचर्याचं पालन करावं. संपूर्ण दिवस मंत्र जपामध्ये घालवावा. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीला केस कापू नयेत. एकादशीला मौन व्रत बाळगावं किंवा मग कमी बोलावं. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थानं करून कोणाला फसवू नका. क्रोध करू नका किंवा कोणाचा अपमान करून कटू वचन बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं आपण वागू नये. एकादशीला झाडाची पाने तोडू नये. गळून पडलेले पानेच घ्यावीत. मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. जुगार, निद्रा, पान खाणे, निंदा, कपट, चुकली चुगलीखोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यापासून दूर राहावं. सत्यवचन बोलावं. निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. गोमातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. तसेच या दिवशी भात किंवा मग तांदळापासून बनलेले पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीच्या दिवशी भात खाणं वर्ज्य मानलं जातं. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी पोहोचू नका. या दिवशी धान्याचं सेवन करू नये. आजारी, वयस्कर मुलांना उपास करणे शक्य नसले तरी भात शिजवू नये. बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांची पानं आणि फुलं तोडू नये. विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी विडा खाऊ नये. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जातात. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते आणि आजारी पडण्याची शक्यता वाढते. या दिवशी काळे कपडे परिधान करणे टाळा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.